Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर अगदी कमी साहित्य, फक्त शेंगदाणे आणि गूळ. तर 2 वाट्या मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यासाठी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ नाही, साधाच गूळ वापरलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. जे प्रमाण मी दाखवले तेवढंच घ्या. 2 वाट्यांसाठी 2 वाट्याच गूळ घ्यायचा आहे, आता आपले लाडू वळले नाही जाणार. आणि शेंगदाणे भाजणं हाच इम्पॉर्टंट पार्ट आहे या रेसिपीचा. अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना घाई नाही करायची, लो टू मीडियम गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर घाई घाईत भाजले तर वरून वरून जळले जातात आणि आतून कच्चे राहतात. आणि शेंगदाणे भाजून घेतल्याने चांगले खमंगसुद्धा होतात, लाडू आपले टिकतात सुद्धा. आता 5 मिनिटं झाली जवळजवळ. थोडा कलर चेंज झालाय, पण तरीसुद्धा आपण अजून 2-3 मिनिटं भाजून घेऊया. आणि हे लाडू उपवासवाल्यानेच नाही तर सगळेजण खाऊ शकतात. शक्तिवर्धक असे लाडू आहेत. आता अजून आपण 2 मिनिटं झालेले आहेत. एकूण आपण 8 मिनिटे शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत मीडियम गॅसवरती. बघा छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊया. आता आपले शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत. आता मिक्सरला आपण याची भरड वाटून घ्यायची आहे. तर हे शेंगदाणे मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये फक्त गूळ मिक्स करायचं आहे आपल्याला. तर गूळ घालायचा आहे. हे 1 वाटी गूळ घेतले पहिले, हे दुसरी वाटी. चांगला मऊ जर असेल ना गूळ, हाताने चांगला मिक्स करायचा आहे हे मिश्रण. तर गुळाचे खडे फुटत नसतील ना तर मिक्सरला फक्त पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे. फक्त ते 2-3 वेळा फक्त फिरून घ्यायचं आहे, असं बारीक वगैरे वाटायचं नाही. तर आपले गुळाचे खडे असे जे असेच राहिलेले आहेत. आता मिक्सरला आपण लावून घेऊया. मिक्सर वापरायचा नसेल ना तर गूळ किसून घ्यायचा, मग लाडूसुद्धा चांगले वळले जातात आपले सगळे एकजीव होऊन. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते, एकदा फक्त फिरवून घेते पल्स मोडवरती.
हे बघा, असे 1 ते 2 सेकंडसाठी आपण असं फिरवून घ्यायचं आहे. आता बघ कसं चांगलं मिक्स झाले शेंगदाणे आणि गूळ. अशा प्रकारे मी सगळे वाटून घेते. तर अशा प्रकारे मी सगळे गूळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत मिक्सरला पल्स मोडवरती. आता बघ कसं मिश्रण चांगलं एकजीव झाले. आता आपण याचे लाडू वळायचे आहेत. तुपाची गरजसुद्धा नाही, चांगली बाइंडिंगसुद्धा होते बघा असं. तर सगळे लाडू आपण वळून घेऊया. इझिली वळला जाते बघा लाडू. मिक्सर फक्त बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचे. बघा असं छानपैकी लाडू वळलेला आहे. अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते. अशा प्रकारे आपले उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.